प्रशिक पतसंस्थेचा गड संचालकांनी राखला. विकास पॅनलचा दणदणीत विजय. पत्रकार संजय कडोळे यांची भविष्यवाणी खरी ठरली, विरोधक भुईसपाट. कारंजा लाड. स्थानिक प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजाच्या पंचवार्षिक निवडणुकीत विद्यमान संचालकाच्या विकास पॅनलचा दणदणीत विजय होऊन प्रशिक पतसंस्थेवर वक्रदृष्टी ठेवणाऱ्या विरोधकांचे पॅनल भुईसपाट झाले आहे. यांचे श्रेय प्रामाणिक, इमानदार, सच्चा व निस्वार्थी संचालकांनी केलेली विकास कामे, आपल्या कर्तव्याची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून दररोज 14 ते 15 तास काम करणाऱ्या यशस्वी व्यवस्थापिका सौ आशाताई राऊत यांचे चोख व पारदर्शी प्रशासन, पतसंस्थेने सर्व क्षेत्रातील सर्वधर्मीय कारंजेकर नागरिकाकरिता केलेली विकास कामे, तात्काळ कर्ज पुरवठा, ATMद्वारे रात्रंदिवस पैसे काढण्याची व्यवस्था व QR code व्यवस्था, शेतकरी बांधवासाठी सुरू केलेली धान्य गोदाम, शीतगृहे इत्यादी विकास कामांना जाते. उल्लेखनीय म्हणजे दोन्ही गटांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असल्याने या निवडणुकीला एखाद्या विधानसभा निवडणुकीची प्रमाणेच महत्त्व आले आहे. आरोप प्रत्यारोप, अफवांचा बाजार पसरला होता. शिस्तप्रिय आणि व्यवहारात वेळप्रसंगी कठोर प्रशासनामुळे विकास पॅनलला निवडणूक जड जाणार असल्याचीही खोटी अफवा पसरवण्यात आली होती. मात्र इसवी सन 1983 पासून पत्रकारिता करणारे आणि इतर निवडणुकीमध्ये अचूक वर्तापन देणारे ज्येष्ठ पत्रकार संजयजी कडोळे यांनी ही निवडणूक सोपी असून विकास पॅनलचा सर्व उमेदवारांचा 100% निर्विवाद विजय होणार असल्याची एक महिना अगोदरच भविष्यवाणी केली होती व दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या निवडणुकीत संजय कडोळे यांची भविष्यवाणी खरी ठरली आहे. निवडणुकीमध्ये विकास पॅनलचे अध्यक्ष अँड रवी भाऊ रामटेके, आकाश कऱ्हे, मेघन जुमळे, डॉक्टर सौ अन्नदा उकरडे, सुनीता उके, पांडुरंग भगत, ओंकार पांढेन, कृष्णराव राऊत, गुलाबराव साटोटे, प्रशांत पाटील काळे यांच्या बहुमताने विजय झाला आहे. सकाळपासूनच मतदारांमध्ये अँड रविभाऊ रामटेके यांचे विकास पॅनल विजयी होणार असल्याची चर्चा होती. त्यामुळे रात्री निकाल हाती पडताच मतदारांसह कारंजेकरांनी लोकमान्य टिळक चौकात एकच गर्दी केली. फटाक्याच्या आतिषबाजीत हार बुके देऊन, पेढे भरवून, डीजे व डीजेच्या तालावर ठेका धरीत कारंजेकरांनी उमेदवाराचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. माजी आमदार स्वर्गीय प्रकाशदादा डहाके मित्रमंडळ, खासदार संजय भाऊ देशमुख मित्रमंडळ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कारंजाच्या सदस्यांनी नवनिर्वाचित संचालकाचे स्वागत केले. जिग्नेश लोढाया, गजानन पाटील कडू, ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे, सुनील फुलारी, प्रदीप वानखडे, सुनील गुंठेवार इत्यादींनी अध्यक्ष, संचालक व व्यवस्थापिका सौ आशाताई राऊत यांचे अभिनंदन केले. सदर स्वागत समारंभाचे छायांकन व वार्तांकन आमचे जिल्हा प्रतिनिधी संजयजी कडोळे यांनी केले आहे.